नमस्कार, Vrushali Creations आणि kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. हिवाळ्याच्या या दिवसांमध्ये जशा ताज्या ताज्या भाज्या बाजारात मिळतात तशी लाल लाल गाजरे देखील मिळतात आणि ती स्वस्त देखील असतात. ही गाजरे घरी आणून सर्वजण गोड असा हलवा तर बनवतातच, पण आज मी तुमच्यासाठी गोड आंबट असं गाजराचं लोणचं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग सुरुवात करूया. पण त्याआधी जर तुम्हाला माझ्या ह्या रेसिपीज आवडत असतील तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका आणि व्हिडिओ देखील शेवटपर्यंत पाहत राहा. गाजराचे लोणचे बनवण्यासाठी इथे मी दोन मध्यम आकाराची गाजरे घेतली आहेत. वजनी प्रमाणामध्ये म्हणाल तर जवळजवळ तीनशे ते साडेतीनशे ग्रॅम एवढी असतील. सर्वात आधी गाजरे ही स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आणि त्याचं पाणी हे एका कापडाने पुसून घेऊन ती संपूर्णपणे कोरडी करून घ्यायची. नंतर त्याची साल जी आहे ती साल काढणीने पूर्णपणे काढून त्याच्या दोन्ही टोकाकडचा भाग हा चाकूने थोडासा कट करून घ्यायचा. आता चाकूच्या साहाय्याने तुम्हाला पाहिजे त्या आकाराच्या तुम्ही इथे गाजराच्या फोडी करून घेऊ शकता. मी इथे थोड्याशा लांब आणि मध्यम आकाराच्या फोडी कट करून घेणार आहे. गाजराच्या फोडी करून झाल्यानंतर एका पसरट भांड्यामध्ये त्या काढून घ्यायच्या. आता लोणच्यासाठी लागणारा मसाला आपण एका पॅनमध्ये भाजून घेणार आहोत. सर्वात आधी एक चमचा आपण इथे मेथीचे दाणे हे छान रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. जास्तीचे मसाले न वापरता झटपट असं गाजराचं लोणचं आपण इथे बनवणार आहोत. मध्यम आचेवरती मेथीचे दाणे भाजून झाल्यानंतर एका भांड्यामध्ये ते काढून घ्यायचे. आता त्याच पॅनमध्ये आपण इथे मोहरीची डाळ घेतली आहे. चार ते पाच चमचे एवढी मोहरीची डाळ आहे. ज्या चमच्याने मी मेथीचे दाणे घेतले होते त्याच चमच्याने मोजून मी मोहरीची डाळ इथे घेतली आहे. आता ही देखील आपण थोडासा रंग बदलेपर्यंत छान पॅनमध्ये परतून घेणार आहोत. एक मिनिटभर मोहरीची डाळ भाजून झाल्यानंतर ही देखील बाजूला काढून घ्यायची. त्यानंतर पॅनमध्ये दोन ते तीन चमचे बारीक मीठ घालून हे देखील हलक्याशा प्रमाणात गरम करून घ्यायचं. तुम्ही इथे जाड्या मिठाचा देखील वापर करू शकता. मला इथे मीठ थोडंसं कमी वाटलं म्हणून मी आणखीन एक चमचा मीठ घालून हे देखील एक मिनिटासाठी भाजून घेतलं, जेणेकरून त्याच्यामध्ये जो काही ओलावा वगैरे असेल तो निघून जाईल. लोणच्यामध्ये मिठाचा वापर जेवढा तुम्ही जास्त प्रमाणात कराल तेवढे तुमचे लोणचे जास्त दिवस टिकण्यास मदत होते. आता खलबत्त्यामध्ये मोहरीची डाळ आणि मेथीचे दाणे घालून ते जाडसर असं कुटून घ्यायचं आहे.
अशा पद्धतीने कुटलेले मेथीचे दाणे, मोहरीची डाळ आणि मीठ हे गाजराच्या फोडींवरती घालून घ्यायचं. पंचवीस ते तीस छोट्या आकाराच्या लसूण पाकळ्या खलबत्त्यामध्ये घालून त्या फक्त ठेचून घ्यायच्या आहेत. आता त्याच पॅनमध्ये मी इथे एक वाटी तेल घालून ते कडकडीत असं गरम करून घेणार आहे. तुम्ही इथे कोणत्याही खाद्यतेलाचा वापर करू शकता. एकदा चमच्याने किंवा हाताने मसाले हे गाजराच्या फोडींना पूर्णपणे कोट करून घ्यायचे. लक्षात ठेवा, हे सर्व करत असताना कुठेही ओला हात नाही लागला गेला पाहिजे, कारण जरा जरी कुठे पाणी लागलं गेलं तर लोणचं आपलं हे लवकर खराब होऊ शकतं. इथे मी एक लिंबू घेऊन त्याचा रस हा वाटीमध्ये काढून घेणार आहे. हा रस एका गाळणीने गाळून गाजरांच्या फोडींवरती घालून घ्यायचा, जेणेकरून त्याच्या बिया वगैरे वरच्यावर राहून फक्त रस गाळला जाईल. लोणचं हे आंबट तर झालं, पण आता थोडीशी लोणच्याला चव येण्यासाठी अर्धा चमचा आपण गूळ घालणार आहोत.
पुन्हा एकदा चमच्याने सर्व मिक्स करून घ्यायचं.
आता ज्या पॅनमध्ये आपण तेल कडकडीत गरम करून घेतलं होतं ते थोड्याशा प्रमाणात थंड झाल्यानंतर त्याच्यामध्ये अर्धा चमचा हिंग, ठेचून घेतलेला लसूण, एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा हळद
घालून चमच्याने एकदा हे सर्व मसाले मिक्स करून घ्यायचे.
एका स्वच्छ काचेच्या बरणीमध्ये हे सर्व लोणचं घालून घ्यायचं. आणि तेलामध्ये जे मिश्रण आपण तयार करून घेतलं होतं ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच गाजरांच्या फोडींवरती घालून घ्यायचं आहे. गाजराच्या फोडी या तेलामध्ये बुडतील एवढ्याच तेलाचा आपल्याला इथे वापर करायचा आहे. तेल आणि मिठाचा वापर पुरेशा प्रमाणात केल्यामुळे लोणचं हे जास्त दिवस टिकण्यासाठी मदत होते. एकदा हे चमच्याने मिक्स करून घ्यायचं. सर्व फोडींना हे लागलं गेलं पाहिजे. बघू शकता तुम्ही, चटपटीत असं गाजराचं लोणचं इथे तयार आहे. तुम्ही हे लगेच देखील खाऊ शकता किंवा
याला झाकण लावून एक आठवडा मुरवत ठेवून नंतर चटपटीत अशा लोणच्याचा आनंद घेऊ शकता.
मग आजच बाजारातून गाजरे आणून ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कशी झाली होती ते. धन्यवाद.